स्वातंत्र्य दिनानिमित्त आयएस ग्रुपच्या वतीने शालेय साहित्य व मिठाई वाटप. उद्योजक इम्तियाज शेख दरवर्षी करतात विविध उपक्रमाने स्वातंत्र्य दिन साजरा. संपूर्ण जगाला हिंदू मुस्लिम ऐक्याची शिकवण देणाऱ्या कडेगाव शहरामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त आयएस ग्रुप व माऊली उद्योग समूहाचे अध्यक्ष व विश्वसंग्राम फाउंडेशन संचालक इम्तियाज उर्फ बाळूभाई शेख हे दरवर्षी छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा आगळा वेगळा उपक्रम साजरा करत असतात. सालाबादप्रमाणे आयएस ग्रुपच्या सौजन्याने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत इम्तियाज उर्फ बाळूभाई शेख यांनी पलूस कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले, कडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, कडेगाव नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष धनंजय देशमुख या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे व मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी नगरसेवक अमोल डांगे, निलेश लंगडे, माजी नगरसेवक उदयकुमार देशमुख, सराफ असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष सुनील गाडवे, श्रीजल देशमुख, प्रकाश गायकवाड, संदीप उर्फ दादा गायकवाड, प्रकाश नलवडे, किशोर मिसाळ, ॲडव्होकेट अशरफ इनामदार, हसन बागवान, अझहर शेख, शाहरुख बागवान, मुस्तफा संधी, जावेद संधी, शुभम राजपूत, अमन गोलंदाज, रशीद मुलानी, सागर खवळे, कैफ शेख, काझीम शेख, मीरा संधी, किरण पवार, वैभव खुडे, गौस शेख, मुस्ताक शेख, राम वायदंडे, शीस शेख, सुमित रॉय, ऋषिकेश दोडके आदी उपस्थित होते.